आपण पाहत आहात सरकार मराठी न्यूज. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
लोकहित बहुउद्देशीय सामाजिक संस्था, महाराष्ट्र राज्य आयोजित मैत्रेय फाउंडेशन, सायन ब्लड बँक, सायन, मुंबई संचालित भव्य रक्तदान शिबीर. तुमचे 350 ml रक्त वाचवू शकेल तीन जणांचे प्राण. ठिकाण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन, खेड, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी. रविवार दिनांक 28 जानेवारी 2024 रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 5पर्यंत. रक्ताची गरज राज्यात वाढत आहे आणि गरजू लोकांचे जीवन वाचवण्यासाठी आपल्याला जीवनात किमान एकदा रक्तदान करण्यास प्रवृत्त करणे आवश्यक आहे. विज्ञानाने हे सिद्ध केले आहे की रक्त देणे आपल्या आरोग्यासाठी चांगले आहे आणि आपण दान केलेल्या रक्ताचे प्रमाण आपल्या शरीरात कमी कालावधीत पुन्हा निर्माण होतं. म्हणून रक्तदान करा व सहकार्य करा, मानवतेच्या हिताचे कार्य करा. यावेळी रक्तदान करा. भव्य रक्तदान शिबीर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन, खेड येथे रविवार दिनांक 28 जानेवारी 2024 रोजी. सर्वांनी सहकार्य करावे.